महिलांसाठी सरकारने केली आहे सोय.
तर यंदा लोकसभेत काय होईल वाटतंय तुम्हाला?
संजय काका निवडून येणार.
वारं कोणाच दिसतंय?
भाजपचं.
भाजपचं दिसतंय. तर यंदा दोन हजार चोवीसला सांगलीत काय होईल वाटतं?
भाजपचाच राम खासदार होणार.
संजय काका निवडून द्या, मग कामं लय भागात केलेली आपल्या.
बर,
हा का चांगला आहे माणूस कार्यकर्ता, संजय काका निवडून द्या.
चांगलं गेलेत का मग?
हा आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम हे काढायला लागलाय, पाच वर्ष झोपला होता निवांत.
समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन आले आहेत रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स विटा. विटामध्ये गुंतवणूक करणे असो किंवा स्वतःचे हक्काचे घर घेणे असो, रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स आहे तुमच्यासाठी सुवर्ण संधी. प्रत्येक फॅमिलीसाठी कन्व्हिनियंट ठरेल असा उत्कृष्ट प्लॅन आणि वर्षानुवर्षे मजबूत राहील असे गुणवत्तापूर्ण बांधकाम. आमची इतर वैशिष्ट्ये: महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम, सर्व आवश्यक नागरी सुविधा हाकेच्या अंतरावर, ग्रुप बुकिंगसाठी विशेष सवलत. त्यामुळे वेळ न घालवता लवकर आपल्या हक्काच्या घराचे मालक व्हा, कारण डिस्काउंट रेटमधील मोजकेच फ्लॅट शिल्लक आहेत बरं का. पत्ता रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. बुकिंगसाठी संपर्क सत्याऐंशी सहासष्ट छप्पन्न पंधरा त्र्याऐंशी.
नमस्कार, मी Chetan Sawant. Special गोष्टच्या आखाडा लोकसभेचा या निवडणूक स्पेशल कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. स्पेशल गोष्टच्या आखाडा लोकसभेचा या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण बऱ्याच लोकसभा मतदारसंघ क्षेत्रातील जे आठवडी बाजार आहेत तेथील सामान्य मतदार असतील, शेतकरी असतील, व्यापारी असतील ह्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत असतो. तर त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही सांगली लोकसभा मतदारसंघ क्षेत्रातील आटपाडी तालुक्यातील करगणी या मोठ्या आठवडी बाजारामध्ये आलेलो आहोत आणि जवळपास आजूबाजूचे आठ ते दहा गावातील शेतकरी व व्यापारी या ठिकाणी बाजार करण्यासाठी आणि बाजारासाठी येत असतात. तर आज आपण येथील शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.
नाव सुनीता.
बर, गाव
गाव आटपाडी.
आटपाडी आहे. म्हणजे ते टोपल्या वगैरे केरसुनी तुम्ही स्वतः बनवता?
नाही, दोन्ही पण होलसेल पण घेतो आणि तयार पण करतो.
होय का? बरं, मला सांगा मावशी, आता लोकसभेची निवडणूक आली जवळ, तर कसं वाटतंय तुम्हाला सरकारचं काम? म्हणजे एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
महिलांसाठी सरकारनं केली आहे सोय.
बर
बचत गटाच्या ह्याच्यात योजनेत आहे. म्हणजे असं महिलांना तया पही मिळते, अनुदान मिळतं आहे.
बर,
त्याच्यामुळं जरा ह्यावेळेस सरकार चांगलंच आहे.
म्हणजे चांगलं काम आहे सरकारचं.
हां, सरकारचं काम चांगलं आहे.
बर,
म्हणजे प पैसे अनुदान मिळाल्यामुळं आम्हाला जरा प्रोत्साहन मिळते.
अहो, काय काय बायका महिला म्हणतायत की महागाई वगैरे वाढले.
महागाई वाढलीच की, महागाई आहेच की, जास्तच आहे महागाई.
आहे महागाई.
महागाई जास्तच आहे आणि आता ही बाजारात आलं तर गिरायक नाही, बसले वाट बघत गिरायकाचे.
बर, म्हणजे एवढं काही चांगला धंदा काही सध्या नाही आहे.
नाही नाही, निवांतच आहे बघा, अजून काय नाही.
पूर्वी धंदा असायचा चांगला.
आता जवळ जागोजागी बाजार, माणसांकडे पैसे तर पाहिजेत की विक्री व्हायला.
बरोबर, माणसांच्या खिशात पैसेच नाही आहेत सध्या,
हो, जरा सध्या पैशाने माणूस हे झालं आहे, परिणाम झाला आहे.
त्यामुळे धंद्यावरती परिणाम होतो.
हो,
मग काय सरकार पुन्हा कुणाचं येईल वाटते तुम्हाला, भाजपचं की काँग्रेसचं? कुठल्या पक्षाचं येईल वाटतंय?
आता मी तरी तसं काय सांगू शकणार आहे.
नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार नमस्कार. सुनील मोहन शेटे, आटपाडी.
बरं, गाव? बरं, आटपाडीवरून तुम्ही हे मसाल्याचे पदार्थ सगळे हे घेऊन आलायत. किती वर्षापासून बाजार करताय?
पंचवीस पंचवीस.
मागच्या पंचवीस वर्षापासून. बरं, मला सांगा दादा, लोकसभेची निवडणूक जवळ आले, तर यंदा लोकसभेत काय होईल वाटतंय तुम्हाला?
संजय काका निवडून येणार.
येणार? अहो, त्यांचा अजून उमेदवारी फायनल होईना.
होणार, शंभर टक्के होणार.
शंभर टक्के होणार. बरं, यावेळेला काय तिसऱ्यांदा हॅट्रिक करतायत ते, आव्हान काहीच नाही त्यांना.
हॅट्रिक करणार, हॅट्रिक. काय नाही काय नाही.
एवढं तुम्हाला कशामुळे कॉन्फिडन्स वाटतं की तेच केले?
कामं वगैरे केले आहेत, तसं तसं चांगलं केले. हो, माणूस चांगला आहे.
काय काय भागात तर म्हणतायत त्यांचा संपर्क नाही किंवा काय कामं केले चांगले, त्यामुळे त्यांचं ह्यावेळेला पण जुळतंय, hat trick होणार.
नाही, कामं वगैरे केले त्यांनी. हो, हॅट्रिक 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 शंभर टक्के.
थांब थांब, चालू असू दे. बाकी सरकारचं काम कसं आहे?
चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे.
हो,
हे केंद्र सरकारच्या योजना वगैरे,
सगळं चांगलं आहे, सगळं चांगलं आहे.
पण काय काय जण म्हणतायत जाहिरातबाजी नुसतं करते केंद्र सरकार, काम चांगलं आहे.
नाही नाही, काम चांगलं आहे.
कुठलं गाव तुमचं?
आटपाडी.
बर, हे चिरमुऱ्याचं आपलं बाजारात असते वाटतं. किती वर्षापासनं?
हो, असतं. चाळीस वर्ष झाले की.
होय का? बरं, मला सांगा काका, लोकसभेची निवडणूक एकदम जवळ आली आता.
हो, आले की.
बरं, आता काय होईल वाटतं यंदा सांगलीमध्ये दोन हजार चोवीसला?
आता काय माहिती, उमेदवारावर राहणार ना, उमेदवार कुठला आहे त्याच्यावर.
बरं, मग कुठल्या पक्षाचं वातावरण दिसतंय तुम्हाला? वारं कुणाच दिसतंय?
भाजपचं.
भाजपचं दिसतंय. बरं, मग अजून भाजपचा उमेदवार नक्की होईना की
हो. हां, मग ज्यावेळेला ब उमेदवार कोण होईल त्याच्यावर अवलंबून राहते.
कुणी जरी आला तरी भाजपचं निवडून येईल.
भाजप भा भाजपचं येणार निवडून, कारण वातावरण भाजपचंच आहे ना सगळीकडे.
बरं, असं का वाटतंय तुम्हाला? भाजपचंच वातावरण आहे, म्हणजे केंद्रातलं वातावरणामुळे महाराष्ट्रात देखील किंवा सांगलीत देखील भाजपचाच खासदार होईल वाटतंय तुम्हाला.
हो, भाजप भा भाजपचा खासदार होणार.
बर, नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. सुधीर मारुती मारगुडे, तळेवाडी.
बर, गाव? बरं, म्हणजे जवळच आहे इथं. काय बाजारला आलाय काय आता?
बाजारला
मला सांगा दादा की आता लोकसभेची निवडणूक जवळ आले, आचारसंहिता लागेल केव्हाही, सांगलीत उमेदवारीवरनं देखील फार रस्सीखेच सुरू आहे, तर यंदा दोन हजार चोवीसला सांगलीत काय होईल वाटतंय तुम्हाला?
भाजपचाच राम खासदार होणार.
भाजपचाच होणार यावेळेला पण का, असं का वाटतंय?
भाजपच्या कामाच्या हिशेबानं, गाव देशातल्या वा राजकारणाच्या हिशेबानं भाजपच होणार.
लोक भाजपलाच मतदान करतील वाटतंय तुम्हाला सांगलीत पण?
मतदान करणार. होय, सांगलीत पण.
म्हणजे काय आव- आव्हान वाटत नाही?
उमेदवार म उमेदवार महत्त्वाचा नाही, मोदी मोदी साहेबाकडे बघून होणार.
बर, म्हणजे मोदींकडे पाहूनच इथल्या खासदाराला पण मतदान होईल.
खासदार खासदार देणार.
काँग्रेसचं वगैरे काय महाविकास आघाडीचं आव्हान वाटत नाही?
नाही, काय जास्त वाटत नाही, त्यांच्यातल्या त्यांच्यातच भांडणं आहे तीन.
बर, अहो महायुतीत पण भांडणं सुरू झालेत की दादा गटात, शिंदे गटात उमेदवारीवरून.
तरी पण तरी पण लोक मोदीकडे बघूनच देणार.
मोदींकडे बघूनच मतदान करणार.
होय.
बबनराव आबा सोनकम, नेलकरंजी
बर, गाव येईल बाजारला आलाय वाटतं.
बाजारला आलो आहे.
मला सांगा बाबा, आता लोकसभेची निवडणूक जवळ आले, आचारसंहिता लागेल केव्हाही, तर यंदा सांगली लोकसभेत काय होईल वाटतंय तुम्हाला?
बरोबर आहे, बरोबर आहे. लोकसभेत म्हटलं तर ज्यांनी ज्याप्रमाणे शेतकऱ्यासाठी त्यांनी जे नियोजन केलेलं आहे किंवा आरक्षण द्यायचं आहे ते जर दिलं तर लोकसभेला आपला मराठीच उमेदवार येणार, उमेदवार येणार.
हां हां
त्यांनी आरक्षण दिलं तर, नाहीतर मग तिरंग्याच्या पाठीमागे सगळी सुटणार, असा विषय आहे.
बर बर म्हणजे ह्यावेळेला जरांगे पाटील यांनी जे आरक्षणाचं आंदोलन उभं केले, हां,
उभा केलं आहे ते जर मिळालं आरक्षण मराठ्यासनी तर काही अडचण नाही, उलटा मराठा समाजच येईल,
पण आता सरकार तर म्हणते आम्ही दहा टक्के आरक्षण दिलं.
टिकत नाही
बर, म्हणजे ते ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे असं म्हणणं आहे, पण ते तरी अजून काय थेट दिलेलं नाहीये.
पाहिजे. बरोबर आहे. नाही नाही नाही,
ह्यावेळेला त्या आंदोलनाचा इम्पॅक्ट मतदानावर राहील वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के राहणार.
बर, म्हणजे ते मराठा आरक्षण आंदोलन हे परिणामकारक राहणार.
परिणामकारक नाही. आपला जरी मराठा माणूस वरचा उभा राहिला लेवलचा तरी मराठा समाज हा मतदान करायला जाणारच नाही ऑलरेडी, त्याच्यामुळे एवढा नाराज आहे, मतदान अजिबात करायला जाणार नाही.
बर, म्हणजे एवढा नाराज आहे मराठा समाज. म्हणजे अगोदर आरक्षणाचा प्रश्न मिटवा आणि नंतर मतदान असं.
मिटला नंतर काय असेल ते शंभर टक्के आणखीन तेच येतील.
बर, मग आता हे भाजपवाले तर म्हणतायत आम्ही प्रश्न मिटवला, मग मग तुम्हाला वाटतंय का ते मिटवला त्यांनी प्रश्न?
आलं का लक्षात? कशाचा मिटवला असा मिटवून नुसतं फुसकेबाजी देऊ, समाचार देऊन काय उपयोगाचा नाही.
कोण हा प्रश्न मिटवेल वाटतंय तुम्हाला?
हा प्रश्न देवेंद्र फडणवीसांना मिटवला पाहिजे.
बर, मग आता ते तर सत्तेत होते आहेत, पण मग अजून तुम्हाला वाटत नाही मिटवला त्यांनी?
आहेत की नाही? नाही.
बाजारला आलोय.
बर, काय होईल सांगली लोकसभेत, काय होईल?
सांगली लोकसभेत राष्ट्रवादी काँग्रेसची सीट येणार.
अहो ही पण महा काँग्रेसची येणार.
हे काँग्रेसची काँग्रेसची येणार, नाही येणार.
बर, भाजप नाही येणार यावेळेला इथं का? असं का वाटतंय?
हां, हे
का असं का वाटतंय तुम्हाला?
असं का वाटतंय?
हा
कारण भ्रष्टाचार, समजा भ्रष्टाचारवाली भाजपवाल्याने घेतलीत ना.
बर, म्हणजे ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांनाच पक्षात घेतलं, ते हे तुम्हाला आवडलेलं नाही.
हां, ती भाजपवाल्याने पक्षात घेतलंय. हां,
बर, त्यामुळं भाजपचं काय यंदा काय जुळणार नाही वाटतंय तुम्हाला.
नाही जुळणार.
सांगलीत महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून येईल वाटतंय, काँग्रेसचाच निवडून येईल वाटतंय.
हां, काँग्रेसचाच शंभर टक्के.
बर, कुणी असू द्या, काँग्रेसचं आव्हान महाविकास आघाडीचं काय?
कुणी असो नाही, त्यांचं किरकोळ असणार आहे, पण निवडून भाजपच, भाजप भाजप.
बर, भाजपच येणार निवडून, एवढा विश्वास का वाटतोय तुम्हाला?
नरेंद्र मोदींना आजपर्यंत तीनशे सत्तर कलम असो, जे कोणाला शक्य होणार नाही ते शक्य केलं. विकास बऱ्यापैकी चालू आहे.
बर,
बाकी काय दावा,
म्हणजे त्या विकासाच्या मुद्द्यांवरती आणि नरेंद्र मोदींकडे पाहून,
नरेंद्र मोदीकडे पाहून राम मंदिरचा प्रश्न असला भयानक होता, ते राम मंदिरचा प्रश्न त्यांनी निकालात काढला. तीनशे सत्तर कलम ही न हटणार होतं, ते मोदी साहेबांच्या काळात हटलं.
ह्या मुद्द्यांकडे बघून लोक मतदान करतील वाटतंय तुम्हाला,
ह्याच्या ह्या मुद्द्याबरोबर विकास कामं सुद्धा आहेत ना, करतेच का विकास विकास आज रस्त्यांची देशात परिस्थिती काय आहे, स्टार रस्ते केलेत आपले.
त्यामुळे भाजपचा खासदार होईल.
भाजप भाजपच.
लेंगरेवाडी. बर, कुठं आलं हे?
तर आपलं शेत सहा किलोमीटर आहे, दहा किलोमीटर हो, जवळच.
बर, जवळच आहे. मला सांगा दादा, लोकसभेची निवडणूक जवळ आले, काय होईल वाटतंय यावेळेला सांगलीत? एक तरुण मतदार म्हणून काय वाटतंय तुम्हाला? जवळ आहे जरा,
तरुण मत तरुण मतदार म्हणून तसं वाटतंय आता बदल हवा आहे आपल्याला, कारण आपल्याला आपल्या म्हणावं तसं नाही. कांद्याचा दर पडले, शेतकरी पण ह्याच्यात आहे पूर्ण. एकदा पडते, एकदा उचलते, ऐन टायमाला मग हे करते, त्यामुळं काय स्वतः वाटतंय.
बदल व्हावा वाटतंय तुम्हाला का? बाजार भाव नाही म्हणून, हमी भाव नाही म्हणून?
बाजारभावाचा विषय नाही, कुठल्याही बाबतीत तुम्ही बघा, बाकीचे दर वाढलेत पण शेतकऱ्या मालाला दर नाही. आम्ही व्यापारी आहे, आम्ही मस्त आम्ही सगळ्यांचा विचार करतोय म्हणून म्हणतोय, आमचा विचार आम्ही करतोय, आम्ही पैसे कमवतोच, शेतकऱ्याचा विचार कोण करणार आहे?
बरोबर,
आज कांदा घ्यायला पंधरा रुपये किलो, विकायला वीस रुपये किलो, आम्हाला पैसा म्हणजे शेतकऱ्याला काय काहीच नाही ना. त्यासाठी बोलायचं, बाकी काय नाही. पेट्रोल झाला, बदल करावा लागणार आहे, बरोबर आहे,
सांगलीत बदल होईल म्हणजे भाजपच्या उमेदवाराचा पराभव होऊन बदल होईल या ठिकाणी, करावा लागणार आहे.
करावा लागणार आहे, हो, पर्याय नाही, कारण का आपल्या तसं वाटतंय थोडक्यात,
करतील वाटतंय का लोक? वाटतंय तसं बदल होईल वाटतंय.
हो, आता वाटतंयच, बरोबर.
बर बर, किती वर्षापासून तुमचा व्यवसाय ह्यो?
आम्ही आता लय वर्ष झाले व्यवसाय करतो, एक दहा बारा वर्ष झालं वर्ष झालं की.
होय का? बर, काय लोकसभेची निवडणूक आल्याजवळ,
हां,
बर काय होईल वाटतंय औंधा चोवीसच्या निवडणुकीला?
काय आता संजय काकाला निवडून द्याय, मग कामं ही लय भागात केले आपल्या.
बर,
हां, का चांगला आहे माणूस कार्यकर्ता, संजय काकाला निवडून द्या.
चांगलं केलेत काम.
हां, आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम हे काढायला लागलाय, पाच वर्ष झोपला होता निवांत
बर, मग ह्या वेळेला काय बदल होईल वाटतंय?
होईल की.
बर, कोण येईल निवडून मग?
तुमच्या तुमच्या मनात आहे तेच माझ्या मनात, माझ्या मनात तेच तुमच्या मनात. तुम्ही नुसतं लोकांचा वारसा काढताय. हा, आम्ही आमचा धंदा आणि तुमचंही काय धंदा आहे का काय
हुशार आहे तुम्ही. काय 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 बदल होईल वाटतंय तुम्हाला?
होईल? आता ही काँग्रेसच पाहिजे हो, काँग्रेसचं पाहिजे खासदार आमदार, सरकार काँग्रेसचं पाहिजे,
बर बर, म्हणजे काँग्रेस बरं होतं म्हणायचं का हो?
काँग्रेसच बरं आहे. हे काय हे करते ती बाहेर एक्सपोर्टला ही माल जाणं सगळं बंद करते भाजप.
बर, निर्यात बंदी वगैरे करते.
काय शेतकरी सरकारला द दर नाही. आता दुधाचा दर वाढवाय तर ती पाच रुपये अनुदान, त्याचं कवा ती गाय आटल्यावर मिळते कवा मिळते का माहीत.
बर, मग या वेळेला बदल व्हावा असं वाटतंय तुम्हाला? जरा एक दोन मिनिटं थांबा की, फक्त दोन मिनिटं थांबा, हालू नका तुम्ही ते.
हां, आलं आलाय त्याला माझं काम करू का नका?
<laughs> का बदल होईल वाटतंय यावेळेला तुम्हाला?
नाही, बदल झाला पाहिजे, होईल नाही झाला पाहिजे, नक्की झाला पाहिजे.
नाहीतर अवघड आहे काय परिस्थिती.
नाही तर काय मग हे सगळं असं मागं चाललंय, बाकीच काय दा
बर, सांगलीत देखील बदल होईल वाटतंय तुम्हाला?
होयाला पाहिजे. हो वाटतंय म्हणून काय आमच्या वाटण्यानं होतोय.
अहो मतदार राजा आहे तुम्ही,
मग आम्ही आहे आता, तुम्ही देणार त्याला आम्ही पण देणार, आम्ही देणार त्याला तुम्ही देणार.
मग काकांचं काय काम एवढं काय नाराज दिसताय तुम्ही,
काकाच काय काम आहे तकडं निवांत झोप काढायची पाच वर्ष आणि इलेक्शन लागलं इकडं हळदी कुंकवाचा कार्यक्रम काढायचा. आम्ही अडावी आमचं पिकले की आता पंधरा झालंय सगळं,
त्यामुळे या वेळेला तुम्ही बदल करणार आहे दिसतंय.
सगळ्यांनीच ठरलंय हो.
धोरणं काय केंद्र सरकारची चांगली नाहीत.
काय चांगलं आहे सांगाय, काय नेमकं काय चांगलं आहे? नुसतं काय तर दाखवायचं आणि काय चांगलं आहे?
करगणी
करगेने काय आपल्या रानातलेच वाटतं वांगे, घरचे इथे देशी.
घरचे आहेत आपले. हा, देश आहेत.
तर काय लोकसभेची निवडणूक आल्याजवळ काय होईल वाटतं यावेळेला?
ह्या वेळेला शिवसेना येणार की.
शिवसेना म्हणजे कुठली शिवसेना नेमकी? दोन झाल्या.
नाही नाही नाही, शिवसेना उद्धव ठाकरे याची.
बर, उद्धव ठाकरेंचं ह्या वेळेला जुळल वाटतंय.
हा, भाजपनं लय वेळा पिळले. हा, सगळं मागवलंय, सगळं कडाकलंय, शेतकऱ्याला काय नाही,
शेतकऱ्यांच्या विरोध आहे भाजप.
सगळं विरोध आहे भाजप. औषध दर कडकल्यात, पुन्हा खता दर कडकल्यात, त्यामुळं शक्यतो शिव हे जे ठाकरे शिवसेना येणार.